नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती जहरी टीका करत अजित पवारांना खडे बोल सुनावले आहे. नेमकं यावेळी सुप्रिया सुळे काय बोलल्यात पाहूया.
तुम्हाला सांगू, actually it is so cool.
पुढे येत नाही.
मला विचारा की एट्टी फोरला पण माणूस एवढा जिद्दीने लढतोय, हा खरं तर आदर्श असला पाहिजे.
राजकारणात आयडियल रिटायरमेंटचं वय काय असलं पाहिजे?
हेच दादांची सगळ्यात मोठी अडचण आहे.
अडचण कशाची? आता अ- अडचण कशी होऊ शकते त्याची? तेव्हा अडचण कधी येते? जेव्हा आपल्याला दोघांना एकच गोष्ट हवी असते तेव्हा अडचण येते. दोघांना कुठे कुठली कुठली गोष्ट कुणालाच जी दादाला हवी आहे ती हवी.
अडचण नाही, अडचण नाही हे महाराष्ट्राने नेमकी कसं घ्यायचं?
म्हणजे
तुम्ही म्हणता ना दोघांनाही अडचण नाहीये, महाराष्ट्राने कसं बघायचं याच्याकडे?
नाही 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 पवार साहेब has played a glorious innings. त्यांचा करिअर ग्राफ बघा ना, त्याला मी कोण आहे? मी तर खूपच लहान आहे त्या त्यांचा ग्लोरियस करिअर बद्दल बोलायला.
तेच दादा म्हणतायत की साहेब हट्टीपणा करतायत. तर आमचा एक तुमचा असा एक प्रश्न आहे की दादांचे कोणते कोणते हट्ट साहेबांनी पण पुरवले ते पण जरा एकदा.
ते मी कशाला सांगू, हे उभ्या महाराष्ट्राने पाहिले ते.
तर वयाचा मुद्दा काढत असताना काल रोहित पवारांना बच्चा म्हणून अं, त्यांनी त्याचा उल्लेख केला, दादांनी उल्लेख केला त्यांचा, त्यांना उत्तर देण्या
दादाच्या वयाच्या मानाने तो बच्चा आहेच, कारण अं, दादा दादा आता सिनियर सिटीजन आहे. दादा ऑलमोस्ट सिक्स्टी फाय, त्याच्यामुळे दादा माझ्यापेक्षा
दादांनी निवृत्ती बाबा
नाही, आता तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. संविधानाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान, त्या संविधानाच्या चौकटीत राजकारण आणि समाजकारण होतं, त्याच्यात वयाची अट नाही.
ताई.
Let me complete. तर त्याच्यामध्ये वयाची अट नाही. त्याच्यामुळे दादानी कधी निवृत्त व्हावा तो दादाचा वैयक्तिक प्रश्न, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. एक दुसरं, दादा माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे आहेत, त्याच्यामुळे he sixty five, so he is senior in every sense of the word. आणि sixty five is senior citizen, साठ नंतर या देशात सिनियर सिटीजन. आणि तिसरी गोष्ट, nothing wrong in being a senior citizen. माझा नवरा पण सिनियर सिटीजन आहे, also sixty यार, ऐसा मत करो. माझा नवरा हे पण आहे सिक्स्टी.
त्याच न्यायाने दादा साहेबांना म्हणतात रिटायर व्हा, मग त्याच न्यायाने तुम्ही दादांना म्हणाल का आता रिटायर व्हा?
माझं नाही नाही मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करत नाही. मी माझं माझं आयुष्य करते. आणि दुसरं, तुम्ही बच्चा म्हणला म्हणून, which is a fact की दादा हा काकाच्या अधिकाराने त्याला बच्चा म्हणला, त्याच्यामुळे तो अधिकार दादाला आहे काका म्हणून.
आयडियल वय काय पाहिजे?
एक पण एक ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगते की म्हणजे it's an interesting fact की रोहितच्या वयामध्ये.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.